शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी नवनवीन काही ना काहीतरी योजना राबवत असते. या योजनापैकीच एक योजना म्हणजे की बांबू लागवड योजना. बांबू लागवडीसाठी मित्रांनो अनुदान देखील मिळते. मित्रांनो, ही योजना अतिशय प्रसिद्ध असून महाराष्ट्र राज्य सरकार या योजनेसाठी शेतकऱ्यांना अनुदान देत असतात. हे अनुदान 80% एवढा असून शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 7 लाख रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांना मिळतं. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त नागरिक शेती करतात, त्यामुळे बऱ्याच खेड्यापाड्यातील लोकांना व्यवसाय हा शेतीचा आहे. मित्रांनो, शेती करायची एवढी सोपी राहिलेली नाही. अतिवृष्टी, दुष्काळ, वादळ इत्यादी गोष्टींमुळे शेतीचं खूपच नुकसान होते. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी बांबू लागवड ही योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 7 लाख रुपये अनुदान मिळते आणि बांबूला अतिवृष्टी, दुष्काळ, वादळ इत्यादी कोणत्याच गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. शेतकरी मित्रांनो, बांबूचा उपयोग हा bamboo furniture, bamboo mat board, cottage industry, wire board, bamboo pulp इत्यादी गोष्टीसाठी केला जातो. त्याचबरोबर आपल्या भारतात देशामध्ये बांबूचं मार्केट खूप मोठं आहे. हे जवळपास 26,000 कोटी एवढं येते व त्याचप्रमाणे बांबू लागवड हवेतील कार्बन डायऑक्साईड प्रमाण कमी करते. त्यामुळे बांबू लागवड निसर्गाला सुद्धा चांगलीच गोष्ट मानली जाते. बांबू लागवड ही योजना शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची आहे. या योजनेमधून शेतकऱ्यांना 80% अनुदान मिळणार आहे आणि त्याचबरोबर 2 वर्षानंतर शेतकऱ्यांना भरपूर उत्पन्नसुद्धा मिळणार आहे. बांबू लागवडीची संधी लक्षात घेता राज्य सरकारने हेक्टरी 7 लाख रुपयाचे अनुदान जाहीर केले आहे. राज्यातील पर्यावरण संरक्षणाचा याच योजनेमुळे आर्थिकदृष्ट्या अल्प व अत्यल्प शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे व तसेच रोजगार निर्मिती होणार आहे. बांबू लागवड योजनेकरिता जर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्याचा विहीर उपलब्ध नसेल तर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून 4 लाख रुपयांची विहीर बांधण्यासाठी अनुदान देखील मिळणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी लवकरात लवकर बांबू लागवड अनुदान योजनेसाठी अर्ज करावे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता कळले असेल की बांबू लागवड योजनेसाठी 80% अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे बांबू लागवड योजनेसाठी काही महत्त्वाची कागदपत्रे लागतील. तर ती कागदपत्रे सर्वप्रथम शेतीचा 7/12 8 उतारा, त्यानंतर वन प्रमाणपत्र, शेतीचा नकाशा, आधार कार्ड, बँक पासबुक, शेतातील विहीर असल्याचे प्रमाणपत्र, हमीपत्र इत्यादी कागदपत्रे तुम्हाला बांबू लागवड योजनेसाठी अर्ज करताना लागणार आहेत. बांबू लागवडीचे फायदे. शेतकऱ्यांनी जर बांबू लागवड केली तर त्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होते. त्याचबरोबर बांबू लागवड या प्रजातीचे जीवनचक्र 40 ते 100 वर्षापर्यंत असते. त्याचमुळे दरवर्षी बांबू लागवडीची गरज नाही. बांबूला खूपच कमी पाऊस लागतो. इतर पिकांच्या तुलनेत बांबूच्या शेतीवर 50% खर्च कमी असतो. बांबू लागवडीचे उत्पन्न घेण्यासाठी कोणतीही सुद्धा जमीन चालते. बांबू लागवडीचे उत्पन्नाबद्दल बोलायचे झाल्यास 2 वर्षे सोडून तिसऱ्या वर्षी तुम्हाला बांबूचे उत्पन्न मिळायला सुरुवात होते. बांबू लागवडीमुळे शेतजमिनींची धूप व जल संवर्धन या दोन्ही बाबींचा फायदा मिळतो. बांबू लागवडीपासून बऱ्याच काही गोष्टी साध्य होतात, जसे की फर्निचर, लाकूड, अगरबत्ती, कापड, ऊर्जामध्ये CNG, ethanol, charcoal. त्यामुळे बांबू हा खूपच महत्त्वाचा पीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी 7 लाख रुपयेपर्यंत अनुदान मिळते. तर लवकरात लवकर शेतकऱ्यांनी या योजनेचा फायदा घ्यावा व जेणेकरून आपल्या देखील शेतामध्ये बांबू लागवड करावी. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ नवनवीन शेतकऱ्यांसंबंधीचे अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.